जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
अधिक वेळ आपल्याला घेऊ इच्छित नाही, त्यामुळं सन्माननीय व्यासपीठ जालना लोकसभेच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सारे नेते, कार्यकर्ते, मतदार, बंधू भगिनी आणि मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका याची रणधुमाळी सर्वत्र सुरू झालेली आहे. जालना लोकसभेमध्ये तुम्ही काय करणार आहात हे जाणून घेण्यासाठी मी खास करून आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. कल्याण काळे यांना तुम्ही निवडून देणार आहात का? ऐकू आलं का कल्याण काळे? कल्याण काळे यांना तुम्ही निवडून देणार आहात का? धन्यवाद. अतिशय महत्वाच्या निवडणुका आहेत. आपले कैलाश गोरंट्याल यांनी आपल्याला सांगितलं, आंबेकरांनी आपल्याला सांगितलं, राजेश टोपेजी यांनी आपल्याला सांगितलं, ही निवडणूक प्रजा विरुद्ध राजा अशी ही निवडणूक आहे. सामान्य माणसाच्या प्रश्नांची ही निवडणूक आहे. सामान्य माणसानं ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. कल्याण काळे सामान्य माणसाचा प्रतिनिधी, शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले, ज्यांनी आयुष्यभर सामान्य माणसाची सेवा केली, आपलं आयुष्य वेचलं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी, अशा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी.